नमस्कार अकोलेकर, आर आर सी नेटवर्कमध्ये मी सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत करते. उद्या सव्वीस जून म्हणजे अंमली पदार्थ विरोधी दिन हा जगभरात साजरा केला जातो. शारीरिक मानसिक आरोग्यावर जेवढा परिणाम होतो तेवढाच परिणाम समाजावर सुद्धा होतो आणि आपल्या अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अर्चितजी चांडक सर यांच्या संकल्पनेतून उडान एक व्यसनमुक्ती मोहीम हे राबवत आहेत. यामध्ये काय असणार आहे हे आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, हार्दिक स्वागत आहे. सर, काय असणार आहे अकोला पोलीस दलातर्फे?
अ, उद्या अ, जगात अ, एक अंमली पदार्थ विरोधी दिननिमित्ताने अ, ठिकठिकाणी अ, लोक अ, वेगळे वेगळे उपक्रम करणार आहे. तर अकोला पोलीस दलातर्फे पण आम्ही उद्या मिशन उडान अशी एक सुरुवात उद्या करणार आहे. हे मिशन उडानमध्ये वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स आणि टप्पे असणार आहे, परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये मिशन उडानमध्ये व्यसनमुक्तीची मोहीम आम्ही आता आज एक छेड करत आहे आणि याच्यामध्ये अ, वेगळे वेगळे उपक्रम म्हणजे सेमिनार्स असो, प्रोजेक्ट्स असो, bike rally, poster making competition आणि न- पथनाट्य, नृत्यनाट्य असे आम्ही वेगळे वेगळे उपक्रम कर करणार आहे याच्यामध्ये. आणि स्पेसिफिकली उडान जे मिशन आहे याचा फोकस तरुण मुलामुलीवर आहे, कारण की आम्हाला जाणीव आहे की हे जे अंमली पदार्थ आहे याचा सेवन अ, काही ठिकाणी लोक करतात, किमान पिअर प्रेशरमध्ये करतात, किमान अ, काही ठिकाणी अ, ब- त्यांना माहीत पण नसतात की याचा अ, नेमका इफेक्ट्स काय असतात. आणि आमचा जे आम्ही जे टॉपिक दिलेला आहे हे आहे की अंमली पदार्थ मृत्यूचा मार्ग, कारण की पोलीस खात्यामध्ये आम्ही बघितलेलं आहे कसं याच्यामुळे पूर्ण पूर्ण आयुष्य लोकांचा बर्बाद होऊन जातात आणि त्यांचा फक्त त्यांचा नाही परंतु त्यांचे अ, पूर्ण कुटुंबाचा आयुष्य आणि करिअर याच्यामध्ये नष्ट होत आहे. तर त्यामुळे अंमली पदार्थाविरुद्ध आम्ही उद्या भरपूर ठिकठिकाणी प्रत्येक पोलीस स्टेशन मार्फत अ, प्रत्येक शाळामध्ये अ, तिथे जाऊन पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन आणि रॅलीज, बाईक रॅलीज आणि अ, म- इतर अवेअरनेस सेशन्स आम्ही घेणार आहोत. आणि काही स्ट्रीट प्लेस वगैरे पण आम्ही अ, उद्या भरपूर एन जी ओज आणि ॲक्टिव्हिस्ट आहे, अ, व्यसनमुक्ती केंद्र आहे, अ, त्यांच्यासोबत आम्ही उद्या करणार आहोत.
तर अशा प्रकारचे अकोलेकर उद्या उपक्रम आदरणीय सरांच्या संकल्पनेत राबवण्यात येणार आहे. नक्कीच आर आर सी नेटवर्क एक पश्चिम विदर्भातील न्यूजचं अग्रगण्य असलेलं चॅनल म्हणून सुद्धा तुम्हाला आवाहन करतं की आपल्या अकोला पोलीस दलाला तुम्ही सहकार्य करा आणि या मोहिमेत जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. तत्पूर्वी बघत रहा आर आर सी नेटवर्क.